राज्य उत्पादन शुल्क खात्याने कारवाई करत गोवा बनावटीची सव्वीस लाखांची दारू जप्त केली.
मागील काही महिन्यांपासून अवैध दारू वाहतुकीवर लक्ष ठेवून असलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं विदेशी दारूची वाहतूक करीत असलेल्या दोन वाहनांना पकडलं. या वाहनांमध्ये असलेले एकशे चाळीस विदेशी दारूचे बॉक्स जप्त केले. या कारवाईत दोन वाहनांसह एकतीस लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल उत्पादन शुल्क विभागानं जप्त केला. ही कारवाई मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर आणि कुरुल परिसरात करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथक क्रमांक एक हे मोहोळ तालुक्यातील कुरुल आणि टाकळी सिकंदर परिसरात गस्त घालत होतं. याचवेळी राज्य उत्पादन शुल्क विभागास गोपनीय माहितीच्या आधारे दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून सिकंदर टाकळी या भागात सापळा रचण्यात आला. दरम्यान एम एच शून्य सात ए जी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव या वाहनाचा संशय आल्यानं त्याला अडवण्यात आलं. या वाहनाची कसून तपासणी केली असता या वाहनामध्ये विदेशी मद्याचे ऐंशी बॉक्स, सातशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या सीलबंद बाटल्या असलेले एकशे चाळीस बॉक्स व दोन चारचाकी वाहनं राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केली आहे. या कारवाईत चार जणांना राज्य उत्पादन शुल्क विभागानं अटक केली आहे.
श्रीमती भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री एस आर पाटील, उपाधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक यांनी अ, दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कुरुल व अ, सिकंदर टाकळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे अ, धाड मारून दोन कारसह एकशे चाळीस गोवा राज्य निर्मिती विदेशी मद्याची बॉक्स असा एकूण एकतीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा प्रोहिबिशन गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.